पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नहीं चल जी है वी तो क्या मैं तेरी आणि जे काही हे चड्डी बनियान गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं ना मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री बरोबर आहे त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत जे बाकीच्या गटांमध्ये आहेत चड्डी बनियन गँग ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी आहे ते एक गोष्ट आहे त्याच्यात त्याच्यात काही केलं तर चड्डी बनियन गँगनी कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदय येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है वी तो क्या मी तेरी नाही आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियान गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे ते त्यांनी दाखवणं गरजेचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र नेमकं कोणावर कारवाई व्हावी नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे नाही असे शब्द कोणासाठी वापरता हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काय का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही साहेब मी बोलायला देणार मला मी एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेला नाही पण हे शब्द कुठले रुलिंग मधून शब्द ह्यात काढून टाकावं आता त्यांनी स्पष्ट करावं हिम्मत असेल तर नेमका ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभाग्रामध्ये बघूया हिंमत रॉयल एनफिल्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम ओडगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राइव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूम ला भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर